नकळो पासी.
जन्म आपल्या हाताला लागला. मग माणसं म्हणतात बघा तो आज आमच्या कार्यक्रमाला माणूस हाताला, याचा अर्थ ते आपल्या हक्काचा नव्हता. हाताला लागला म्हणजे पाप पुण्य समान समी तरीच पावे कर्मभूमी हे जरी चिंतन असलं तरी देवानं त्याचा हात लावून आपल्यालाही हातात दिलेला आहे, नाहीतर पाप पुण्य समान होत नाही. कुठल्याही विद्यापीठामध्ये शिकलेला विद्यार्थी प्रत्येक विषयाला पस्तीस मार्क पाडू शकत नाही. जर कोणी असल त्याला पाहिजे ते बक्षीस मी देईन. प्रत्येक विषयाला किती? पस्तीस. पासिंगची गरज पस्तीस ती. पण कधी कधी पंच्याण्णव, ब्याऐंशी, नव्वद, बारा असतो, पण एखाद्याला पस्तीस ती शिक्षकाची मेहरबानी. तसं देव म्हणले याला हात देव असं म्हणतात. नरदेह निदान लागले हाती. आणि दुसरा फायदा सार आणि असार कळतं ते मनुष्य जीवनात. दुसऱ्या जन्मात हे कळत नाही. खरं काय, खोटं काय, नीती काय, अनिती काय, धर्म काय, अधर्म काय, कल्याण कशामध्ये, अधोगती, सत्य काय, मिथ्या काय. आणि सत्य जीवन घडण्यासाठी सत्याचा शोध घेणारं सार कळत. उत्तम सार उत्तम गती. आणि पुढं सांगितलं, देवाची होऊ म्हणती ते होती. कोणाला तरी वाटतं का इथं मी देव आहे? माझ्या आईनं नाव प्रभाकर ठेवलं, माझ्या आईनं नाव विष्णू ठेवलं, माझ्या आईनं नाव ज्ञानोबा सांगतात जन्मलिया बालका, त्याच्याजवळ नाव नाही, ठेविलेली नावेसी ओदे कुठे. वास्तविक तो देव आहे, पण ते विसरला. आणि ते विसरलेलं त्यांना सांगण्यासाठी संत आले आणि सांगतात बाबा उठा जागे व्हा आणि काय करा, या मनुष्य देहामध्ये तुम्हाला देव होता येतं. तुकोबारायचा अभंग आहे, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवची होऊ म्हणती ते होती, तरी चित्ती का न धरावी. आणि महत्वाचा मुद्दा आहे पहा, एक पूजनी वंदनी गुरुवारी आमचे दांडेकर मामा सांगायचे, वाघीण वेली, वाघीण वेली, ती वाघीण एकदा शिकारीला गेली, तिकडच मरून पडली. ते छोटस वाघिणीचं पिल्लू शेळीच्या कळपात आलं. कुठं? शेळीच्या. मग त्या शेळ्याबरोबर ते गवत खाऊ लागलं. कोण? तुम्ही जागे का? मग एक ते वाढू लागलं. आता शेळ्या त्याच्या अंगावर मान टाकून बसू लागल्या, हे त्यांच्या जवळ बसू लागलं. कोण? एक दिवस तळ्यावर गेलं आणि तिकडून एक वाघ आला. तो म्हणला, हे पागल झालं का आपलं वाघाचं पिल्लू? ज्या शिकारी आपल्या त्या शिकारी बरोबर हे तिथं कसं राहायला लागलं?
आता मला सांगा, शेळ्यात राहणाराही वाघ आहे आणि दुसऱ्या कडेला तळ्यावर पाणी प्यायला आलेलाही वाघ आहे. त्याला माहित आहे ही आपली शिकार आहे, पण याला माहित नाही आपली शिकार आहे, म्हणून तिच्यात फिरू लागलं. तसं मनुष्य जन्म हा देवत्वाच्याच ठिकाणी आहे, फक्त त्याला संगत मायेची लागली. आणि ती माया कोणी निर्माण केली? विष्णूनी. या मायेच्या आधाराने निर्माण केलं जग आणि या जगात अडकला तो जीव आणि तो जीव देव व्हावा याच्यासाठी मार्ग सांगितला परम अर्थ, म्हणजे परम अधिक अर्थ इति परमार्थ. आणि धनामध्ये श्रेष्ठ आहे ते परमार्थ हे महाधन. आणि ते महाधन सापडलं की ते महावाक्य मिळतं, तत्वमसी, तूच देव आहेस. मी ब्रह्म आहे. चार चार महावाक्य, अहम ब्रह्मास्मी, अयम आत्मा, तत्वमसी.